Nagpur मधल्या विधानसभेच्या सहाही जागांवर Congress नं दावा केलाय. या जागा Congress लढणार असल्याची माहिती Congress नेते Vikas Thackeray यांनी दिली आहे. तेव्हा Congress 6 विधानसभा जागा Nagpur मध्ये लढणार आहे. मेरिटच्या आधारावर Congress सरस आहे असा Vikas Thackeray यांचा दावा आहे. उद्धव ठाकरे शरद पवार गटाचाही काही जागांवर दावा आहे. त्यामुळे Nagpur मधलं हे सूत्र कशा पद्धतीनं सुटतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nagpur मधल्या विधानसभेच्या 6 जागांवर Congress नं दावा केलेला आहे. तेव्हा त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Congress शहराध्यक्ष Vikas Thackeray आपल्यासोबत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे. किती जागांवर Congress चा Nagpur शहरात दावा राहणार आहे?
मला वाटतं सहाही जागा Congress च्या आम्ही लढत आलो आहे आणि या सहाही जागा Congress ने लढाव्याचीच पार्श्वभूमी आहे, तर या सहाही जागा आमची पक्षश्रेष्ठी मागेलच.
जे सहाही जागांवर Congress चे उमेदवार राहतील, कारण की उद्धव ठाकरे सेनेने आता काही दिवसांपूर्वी त्यांची एक बैठक झाली, आढावा बैठक झाली, त्याच्यात त्यांनी काही जागांचा Nagpur आत सुद्धा मागणी केलेली आहे शहरात, खास करून 2 जागांची.
नाही, त्यांना मागणी करण्याचा अधिकार आहे, परंतु तिन्ही पक्षाचे नेते जागा वाटप करतील ना. त्या तिन्ही पक्षाचे लोक जेव्हा जागा वाटपासंदर्भात बसतील तर आपापल्या पक्षाची पार्श्वभूमी आम्ही का मागावी ही जागा, आम्हाला किती मतं मिळाले होते इथे, याच्यावरच जागा वाटपाचा निकष लागेल ना. आणि या निकषामध्ये Congress मेरिटवर आहे असं मला वाटतं.
तर Vikas Thackeray आपल्यासोबत होतं. शहरातील सहाही जागांवर Congress च लढणार अशी ठाम भूमिका त्यांनी केलेली आहे आणि याचा दावा सुद्धा ते करताय.
चला.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee 24 taas.